कतरा कतरा बहे खून, कतरा कतरा बहे खून का अब आखिर हिसाब देगा कौन, आखिर हिसाब देगा कौन. क्यों ना मेरे मन में आग उठी, क्यों ना मेरे मन में आग उठी. कब तक कोई रहेगा मौन, कब तक कोई रहेगा मौन. आदरणीय समाज बंधुओ, माझे मित्रांनो, माझे नाव नील उदय हुडे. मी इयत्ता आठवीत शिकतो. माझे गाव धुळे. माझ्या शाळेचे नाव चौरा इंग्लिश मीडियम स्कूल आहे. स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळाले नाही. स्वातंत्र्यासाठी आपण खूप मेहनत घेतली. मी स्वातंत्र्य सैनिक यावर योगदान यावर बोलणार आहे. महात्मा गांधीजींनी स्वातंत्र्यासाठी खूप कष्ट केले. लोकमान्य टिळक यांनी सांगितले की स्वराज हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी गर्जना करून त्यांनी लोकांच्या मनात जागृता केली. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी हसत हसत फाशी घेतली. देशासाठी मरण नाही, देशासाठी फक्त जगण आहे, हेच आपला जन्मसिद्ध अधिकार आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी योगदान फक्त नाही तर फक्त देशासाठी प्रेम दाखवले. 26 नोव्हेंबर 2008 हा दिवस हर भारताचा नागरिक कधीच विसरू शकणार नाही, कारण त्या दिवशी मुंबईमध्ये ताज हॉटेलला पाकिस्तानी लोकांनी हल्ला केला होता. पण भारताचे नागरिक सुद्धा शांत बसला नाही. NSG commando, police यांनी लगेच ॲक्शन घेतली. आपण स्वातंत्र्याची मूवी बॉर्डर सगळ्यांनी बघितलीच असेल. त्या मूवीमध्ये दाखवले आहे की भारताने कसं पाकिस्तानला हरवले व भारताने त्यांची जीत घेतली. त्या सर्व शहीदांना माझ्याकडनं शत नमन. बुझा है जिस घर का चिराग, बुझा है जिस घर का चिराग, उस घर की दीवारें भी रोती है, उस घर की दीवारें भी रोती है. सोचो उस घर की माँ कैसे सोती है, उस घर की माँ कैसे सोती है. जय हिंद, जय भारत.